प्रथम सोमवारची शिवामूठ आपण अर्पण करणार आहोत ती आहे तांदूळाची. शिवामुठीचं जे काही धान्य दर श्रावण सोमवारी सांगितलं जातं ते धान्य पहिले स्वच्छ निवडून घ्यावं, स्वच्छ करावं आणि त्यानंतर मूठभर धान्य आपल्या हातात घेऊन शिवलिंगाला अर्पण करायचं असतं. कारण ज्ञान असो, धन असो, अगर धान्य असो, ते वाटल्याने जास्त वाढत असतं आणि म्हणून परोपकाराची वृत्ती आणि संस्कृती ही जोपासली जाते या शिवामूठ व्रतातून. ही मूठ अर्पण केल्यानंतर अनेक प्रकारचे प्रश्न आपल्याला उद्भवू शकतात. सर्वात प्रथम शिवामूठ अर्पण कशी करावी? दुसरा प्रश्न, शिवामूठ अर्पण करून झाल्यानंतर त्या धान्याचं नेमकं काय करावं, असे प्रश्न येतात. त्या प्रश्नांचे उत्तर देताना शिवामूठ अर्पण करताना तीन प्रकारे अर्पण करता येते. सर्वात प्रथम मूठभर धान्य घेतल्यानंतर आपण जो अर्पणाचा मंत्र आहे तो सामूहिक म्हणणार, म्हणून झाल्यानंतर अंगठ्याच्या साहाय्याने अशी आपण शिवलिंगांवर अर्पण करू शकतो. या शिवामूठ अर्पणाच्या पुण्याने आपल्या पितरांना सद्गती भेटत असते, म्हणजेच महिलांच्या सासरचे आणि माहेरचे दोन्ही पितरांना उद्धारगती मिळते. दुसरी पद्धत असते शिवामूठ अर्पण करण्याची, ती अशा पद्धतीने सरळ शिवलिंगांवर अर्पण केली जाते. याचं महत्त्व काय, जर आपल्या कुळावर देवी देवतांचा कोप असला, काही उग्र देवता हे कोपलेले असतील, कनिष्ठ देवतांच्या त्रास किंवा बाधा असतील, त्या निवारण होतात, त्यासाठी शिवामूठ अशी अर्पण करतात. आणि तिसरी पद्धत म्हणजे काय, जर आपल्या कुळावर संत महात्मे ऋषीमुनी किंवा गुरूंचा कोप असला तो निवारण करण्यासाठी शिवामूठ अशा पद्धतीने करंगळीच्या साहाय्याने सोडली जाते. ह्या तीन पद्धती शिवामूठ अर्पण करण्याच्या आहेत. म्हणून शिवामूठ अर्पण करताना आपण या तिन्ही पद्धतींचा एकत्रित उपयोग करूया, जेणेकरून तुम्हाला तिन्ही प्रकारच्या फलश्रुती प्राप्त होतील. चला तर मग हातामध्ये आजचं शिवामुठीचं धान्य घ्या. हे व्रत महिलांनी करायचं असतं, परंतु प्रतिनिधी रूपामध्ये आपल्या सर्वांना योग्य पद्धत दाखवता यावी या उद्देशाने हे व्रत आणि ही शिवामुष्टी अर्पण कशी करावी हे आपल्याला प्रात्यक्षिक दाखवत आहे. सर्वात प्रथम मूठभर असं त्या त्या सोमवारचं धान्य आपल्याला घ्यायचं आहे. घेऊन झाल्यानंतर आता माझ्या मागोमाग मंत्र महिलांनी म्हणायचं आहे. म्हणायचं नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल युक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रतरा नावडतीची असेल तर आवडती कर रे देवा. हे म्हणून झाल्यानंतर किंचित शिवामूठ अशा पद्धतीने शिवलिंगावर टाकायची. दुसरा वेळेस अशा पद्धतीने सोडायची आणि नंतर करंगईकडून अशा पद्धतीने अर्पण करायची. समजलं आपल्याला? एक मूठ धान्य आपण तीन प्रकारे अर्पण केलं, असं, असं आणि असं, जेणेकरून पितरांनाही सद्गती, देवी देवतांच्या कोपांपासूनही मुक्ती आणि संततुल्य किंवा गुरुतुल्य व्यक्तीच्या कोपापासून किंवा अवमानापासून उत्पन्न दोषाची निवृत्ती, अशा तिन्ही पद्धतीने आपण शिवामूठ अर्पण केली आहे. आता या धान्याचं नेमकं करायचं काय? दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा हे शिवलिंग स्वच्छ कराल त्यावेळेस हे धान्य काढून घ्यायचं. काढून गेल्यानंतर हे मुठभर धान्य आपल्याला परिसरात असलेल्या गरजूंना, गोरगरिबांना दान करायचं असतं. ते शक्य नसेल तर वातावरणामध्ये जे काही पशुपक्षी आणि जीव आहेत त्यांना ते धान्य आपण अर्पण करू शकतो आणि थोडं धान्य प्रासादिक आपल्या त्या त्या धान्यामध्ये ठेवायचं, जेणेकरून तुमच्यातला धान्याची वृद्धी होते आणि परोपकार सुद्धा आपल्याकडनं व्यवस्थित साधला जातो. म्हणून अशा पद्धतीने ही शिवामूठ आपण शिवलिंगाला अर्पण केलेली आहे.